नमस्कार मित्रांनो, मी Rakesh patil. आज आपण कोबीचा प्लॉट पाहत आहात. की बघा मित्रांनो, हा प्लॉट ज्यावेळी लावला पंधरा दिवस झाले तर प्लॉटला आणि कशा पद्धतीने प्लॉटची ग्रोथ आहे. साधारणतः पाच सात पानं आत्ता आलेले आहेत. पंधरा ते सतरा दिवस झालेत प्लॉटला. हा साधारणपणे तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. तीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आपण पहिल्यांदा एक दहा हजार रोपे लावली आणि त्या रोपाला किरण तंत्रज्ञान वापरलं होतं लावण्याच्या अगोदरच. कशा पद्धतीने वापरलं, खताचे डोसेस काय आहेत, बेसल डोस काय आहे, किरण टेक्नॉलॉजी कशी यूज करायची आहे. आणि हा तिथून हा जो पट्टा आहे, छोटा प्लॉट आहे, तो एक आठ दिवसानंतर लावला का तर वन टाईममध्ये हार्वेस्टिंग येऊ नये, दर बी आपल्याला कमी जास्त जरी झाला तरी त्याचा बेनिफिट आपल्याला व्हावा या उद्देशाने आपण ह्या तीस गुंठ्यामध्ये दोन प्लॉट पाडलेले आहेत. तर हा आठ दिवसांनी पाठीमागं लावलेला प्लॉट आहे आणि आपल्याला हे हा प्लॉट कसा वाटला आणि टेक्नॉलॉजीबद्दल जर माहिती हवी असेल तर शंभर टक्के दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.